सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगर येथील स्वामी रामानंद विद्यालय व ज्युनियर कॉलेज शालेय राज्य सॉफ्टबॉल स्पर्धेत उपविजेता. दिनांक 8 ते 10 जानेवारी 2024 रोजी जळगाव येथे झालेल्या शालेय राज्यस्तरीय सॉफ्टबॉल स्पर्धेत स्वामी रामानंद विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या 14 वर्षाखालील मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांकासह उपविजेतेपद पटकावले आहे. या संघात संस्कृती भोकरे, प्रांजली जाधव, सानिका जाधव, अनुष्का जाधव, दिव्या पवार, मनाली खोत, स्वरा गडकरी, प्रतीक्षा शिंदे, वैष्णवी पाटील, मृण्मयी पवार, श्रावणी पाटील, संस्कृती सावंत, अनुष्का भोसले, संस्कृती मोरे आदी खेळाडूंनी सहभाग घेतला. छत्तीसगड येथे होणाऱ्या शालेय राष्ट्रीय स्पर्धेसाठी प्रांजली जाधव व संस्कृती भोकरे यांची महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. या संघास रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, प्राचार्य दिनकर जाधव, पर्यवेक्षक रघुनाथ माळी, स्थानिक स्कूल कमिटी दक्षिण विभागाचे इन्स्पेक्टर हणसे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विजयी संघास क्रीडा शिक्षक संतोष साळुंके यांचे मार्गदर्शन लाभले.